डोळेही धन्य धन्य होऊ दे
दयानंद गेटवर आलो आहे. दयानंद गेटहून थोडं पुढे खाडगाव रोडला जात असताना हा एक गणपती आहे, श्रीमंत गणेश मंडळ, श्रीमंत गणपती. लगेच आपण याचं दर्शन घेणार आहोत. सर्व सत्य लातूर यूट्यूब चॅनलच्या दर्शकांना माझा नमस्कार. अतिशय सुंदर आणि देखणे अशी गणेशाची मूर्ती आहे. श्रीमंत गणेश मंडळ, खाडगाव रोड, लातूर. पाहू शकता गणपतीची सजावटी पाहू शकता. एखाद्या महिलासारखे, गणपतीच्या राजाच्या एखाद्या मंदिरासारखी अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
मूर्ती उत्तराभिमुखी, शुंडा उजवीकडे कडक चोळे, रिद्धी सिद्धी नित्य सेवे मधी राही.
थांब, बघतो तात्पुरते आपण. न्यू क्रांती गणेश मंडळ, खाडगाव रोड, राजे संभाजीनगर, खाडगाव रोड, लातूर. लगेचच आपण यांच्या स्त्रीच्या मूर्तीचे दर्शन घेणार आहोत. आणि पाहू शकता आपण मंडपाच्या, गणेश मंडळाच्या मंडपाच्या बाहेर जो आहे विठ्ठल रुक्मिणी देवतांचा हा दर्शनीय असा अशी कमान केलेली आहे. बाजूला पाहू शकता दोन बलदंड असे हत्तीची प्रति मूर्ती आहे. आणि आपण आतमध्ये जाऊन आता गणेशाची
न्यू क्रांती गणेश मंडळ आरतीची वेळ झालेली आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी श्रीची आरती संपन्न होणार आहे. तरी संभाजीनगर भागातील सर्व गणेश भक्तांनी आरतीसाठी सभा मंडपामध्ये यायचे. आजच्या आरतीचे यजमान आहेत दोरवे परिवार व पटनोरे परिवार या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या श्रीची आरती होणार आहे. तरी संभाजीनगर भागातील सर्व गणेश भक्तांनी आरतीसाठी सभा मंडपामध्ये यायची कृपा करावी.
सर्वच यूट्यूबच्या दर्शकांना मी नम्र विनंती की ज्याला आपल्याला घरून गणपतीचे दर्शन घेता येत नाही त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक आणि सबस्क्राईब करावे आणि घरी बसूनच घ्यावे आपल्या लातूर शहरातील मुख्य गणपतीचे दर्शन Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून. बाहेरून एखाद्या मंदिर समान भासणार भासणारा हा अनुभव. पताका दिसत आहे. भव्य असे दोन गज लक्ष्मी हत्ती उभे केलेले आहेत. आणि पाहू शकता खूप सुंदर अशी कमानी आहे. आणि सर्व सत्य लातूर एसच्या यूट्यूब चॅनलच्या दर्शकाला परत एकदा विनंती, ज्याला कुणाला आपल्याला कामानिमित्त गणेशाचे दर्शन घेण्यासाठी वेळ मिळत नसेल किंवा इतर कारणाने मिळत नसेल त्याने आपल्या यूट्यूब चॅनलवरून लातूरमधील सर्वच मुख्य गणपतीचे दर्शन घेऊ शकता. आज जाऊन आपण स्त्रीची मूर्ती पाहणार आहोत.
पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला आला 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 माझा गणराजा आला.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा धरुणी हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. चरण.